भावांनो, फायनली आम्ही आमच्या लोकेशनवर पोहोचलेलो आहे आणि आम्ही यजमानासमोर काही जास्त बोलू शकत नाही, तरी पण आम्ही जेवढं कव्हर करता येईल तेवढं आपल्या ब्लॉगमध्ये सगळं कव्हर करेल. वास्तुशांत आणि आमच्यासोबत आमचे गौरव आहेत, ते आमचे कॅमेरा हँडल करतील एकदम विषयामध्ये. रस्ता जर बघताल तर एकदम विषयामध्ये समोर जे पॉकलँड दिसतंय हे समोरचं, ओ हो, हे जे पॉकलँड दिसतंय समोरचं हे घर आहे. सुप्रभात, गुड मॉर्निंग. विषयाड आपल्या महादेवाची आरती वाजायला लागली शिवनापूरच्या. विषय असा आहे की आज आपल्याला जायचं म्हसवडला. आपल्याकडे एक आहे वास्तुशांत आणि विशेष म्हणजे आज वास्तुशांत मी स्वतः वैयक्तिक एकटा करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही ना हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एकदम विषयामध्ये पटकन आवरतो. आपली गाडी खाली येणार आहे. आज फोर व्हीलरमध्ये जायचं आहे आपल्याला. आज आपल्या रथावर नाही जायचं, कारण विषय कसा आहे, बाहेर मोसम खराब आहे एकदम विषयामध्ये. तर तुम्ही शेवटपर्यंत बघा कसं विषय. हॅलो, मार्डीपासून पुढे आलोय जरा. बरं बरं, पोचतो जरा. रस्ता जरा खराब असल्यामुळं जरा उशीर लागतो यार. चालतंय. बरं बरं, मला फक्त तुमचा ऍड्रेस किंवा लोकेशन टाकता का? चालतंय चालतंय, ठीक. तर गाईज, जस्ट आता आम्ही रस्ताच खराब आहे सगळ्या इथून तिथून. रस्ता जर बघता रस्ता इंटरनॅशनल आहे. फायनली जिथं पूजा आहे तिथं आम्ही पोहोचलो आहोत आणि आमच्या मागं जर बघताल तर दोन्हीकडे आहेत पॉकलँड एकदम विशालमध्ये आणि याच्या मनात अजून काय पत्त्या नाही आहे. त्याच्यामुळं फायनली आम्ही जवळजवळ किती वाजले तरी आता 7, 7:30, 7, 7:30 वाजले असतील, 7, 7:30. आणि समोर जर बघताल आपण पुढं हे घर आहे, हे पत्र्याचं घर आहे आणि आपलं गौरव आहे एकदम विशालमध्ये. हे पक्चर एक छोटासा. हे जे पूजा आहे ह्याला म्हणतात पुण्यावाचन. हे गणपतीचं काढलेलं आणि याला आहे मातृपूजन. समोर मांडलं होमकुंड आणि पुढे जे आहे वास्तुपीठ मांडलेलं आहे दोन्हीकडं. बच्चे म्हणजे सच्चे. फायनल आपली सगळी मांडणी झालेली आहे. इथे जर बघतात पुण्यवाचन मातृपूजन पण मांडून झालेलं आणि पुढे वास्तुपीठ आणि नवग्रह आणि होमकुंड पण मांडून झाले. पण अजून काही याच्या मनात अजून काय पत्त्या नाही. एकदम विषयामध्ये 9 वाजलेत पार. विषय हार्ड पब्लिक आणि जर उशीर जर झाला तर काही खरं नाही. आपल्या समोर जर बघताय हे वास्तू आहे, त्याला म्हणतात वास्तू. हे वास्तू, हे नवग्रह, हे ईशान्य कलश. वास्तुपूजा झाल्यानंतर तो ईशान्य कलश जो आपला किचन कट्टा आहे त्याच्याखाली तो पुरला जातो कोपऱ्यात वास्तुपुरुष. आणि आपल्या नंतर होमपूजा करायची. आता कमीत कमी वाजलेत 11. आपल्याला हे 1 वाजेपर्यंत सगळं कार्यक्रम संपवायचा आहे. वास्तू शांत होत आलेलं आहे. आपल्याला बघता तर होमकुंड समोर पेटवलं आहे. तर होमकुंड झालं की लगेच वास्तू निक्षेप करायचा कनेक्शन झाला आहे. कार्यक्रम बऱ्यापैकी सगळा संपला झालेला आहे आणि कार्यक्रम एक नंबर झाला, बेस्ट झाला. तुम्हाला व्हिडिओ सगळं पूर्ण व्यवस्थित बघायला भेटेल. आपली वास्तुशांत संपली, दुपारचे वाजलेले आहेत 3 आणि आता आपल्याला घरी गेल्यानंतर परत एक आपल्याला गृहप्रवेश आला आहे आपल्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज शेवटची तारीख असल्यामुळं मुहूर्ताची आपल्याकडे खूप काम यायला लागलेत आज. आणि विषय असा आहे की मी आज एकट्याने वास्तुशांत पहिल्यांदा नाही केली, ह्याच्यात पण खूप केली. आणि मी तुम्हाला दाखवले ब्लॉगमध्ये आधीमध्ये की कशी पूजा वगैरे केली मी ते ते पण तुम्हाला ते पूर्ण जर तुम्हाला त्याची माहिती हवी असेल तुम्हाला एकदा कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला ती संपूर्ण माहिती टाकेन. आणि ना आपल्या अशाच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. नेहमीच तुमच्यासोबत आहे कायम SUYOG JOSHI विषय पब्लिक.
Another sunrise, another sunset.